हा राहुल धोत्रे तरुण मुलगा, त्याची हत्या ज्या निर्घृणपणे केली, कोणी केली? देवेंद्र फडणवीसच्या कार्यकर्त्याने, गिरीश महाजनच्या कार्यकर्त्याने केलेली आहे. कुठे गेला हा उद्धव निमसे? कसा मिळत नाही? आमचे कार्यकर्ते बरोबर मिळतात आंदोलनात, आंदोलन करणारे, पण तुमचा एक नगरसेवक खून करून फरारी होतो, फरार होतो. तो गिरीश महाजनला बंगल्यावर जाऊन भेटतो फरार असताना. हा त्याला कोण वाचवत आहे? कुठल्या बंगल्यात लपलाय तो सरकारी? हे जर राज्याच्या गृहमंत्र्याला आणि नाशिकच्या पालकमंत्र्याला माहीत नसेल तर तुम्ही राज्य करायला नालायक आहात. या तरुण मुलांच्या हत्या, चाळीस खून झाले या शहरामध्ये. सावरकरांनी पण हत्या केला देशाच्या स्वातंत्र्यासाठी. बरं का, तुम्ही नावं घेतलीत का नाही रे सावरकर? पण आता ज्या हत्या होत आहेत या जमिनी लुबाडण्यासाठी, लुटमार करण्यासाठी, हे नाशिकचं चरित्र. ज्या नाशिकच्या पावित्र्याच्या नाशिकमध्ये घडलेला रामायणाचा आम्ही आढावा घेतो, तर नाशिकमध्ये काय झालंय दिनकरराव, दत्ता नाना? हे नाशिक आपल्याला बदलायचं आहे. आणि म्हणून हा मोर्चा, ही सुरुवात या टोप्यातनं टोप्यातून, त्याच्यावर लिहिलं आहे संयुक्त मोर्चा. यापुढे नाशिकमधला प्रत्येक कार्यक्रम संयुक्तच होणार.
गेल्या पंधरा वर्षापासून sanjay raut उबाठा गटाचे नाशिकचे संपर्क प्रमुख आहेत. कुठल्या गुंडांना कशा पद्धतीनं sanjay raut यांनी हाताशी धरून नाशिकला बदनाम केलं, नाशिकचं राजकारण खराब करण्याचं काम जर का कोणी केलं असेल तर त्याला sanjay raut जबाबदार आहेत. sanjay raut प्रभू रामचंद्राच्या पवित्र पदवर्षाने पावन झालेली नाशिकची भूमी आहे आणि या नाशिकच्या भूमीत सारख्या राक्षसाच्या भूमिकेत येऊन sanjay raut अशा पद्धतीनं नाशिकला बदनाम करतात. तुम्ही कितीही पद्धतीनं माव्याई मायावी असलेल्या मारीची भूमिका घेतली तरी नाशिककर तुम्हाला सडेतोड प्रत्युत्तर दिल्याशिवाय राहणार नाहीत. ड्रग्सच्या विरोधामध्ये मोर्चा काढण्याचा तुम्हाला अधिकार नाही. या ड्रग्सच्या विरोधात कारवाई करण्याची भूमिका महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ यांनी सातत्याने घेतली आहे. ड्रग्सच्या विरोधात आम्ही सातत्याने मोहीम उघडली आहे आणि मोहीम उघडून अशा पद्धतीनं कोणी ड्रग्सचे व्यवहार करत असतील तर त्यांना शिक्षा देण्याचं काम हे केंद्रीय गृह मंत्रालय आणि आपल्या राज्याचे गृहमंत्री देवाभाऊ अतिशय समर्थपणे करतायत. परंतु तुम्ही जर का नाशिकला बदनाम करणार असाल, नाशिक सारख्या पवित्र शहराचा अपमान करणार असाल तर येणाऱ्या नाशिकच्या महापालिका निवडणुकीत नाशिककर जनता तुम्हाला जशास तसं उत्तर देईल.
बन साहेब, अहो जेवढं तुमचं वय आहे ना त्यापेक्षा जास्त त्यांचा राजकीय अनुभव आहे. आणि अभ्यासाबद्दल तर आपण नकोच बोलूयात, कारण तुमची बरोबरी त्यांच्यासोबत कुठेच कशीच होऊच शकत नाही आणि हे तुम्हालाही चांगलंच ठाऊक आहे. बन साहेब, जरा सांभाळून भान ठेवून बोलत जा. तुम्ही नवे नाथ आहात खरं, पण तुम्ही भाजपचे नवे नाथ आहात याचंही भान ठेवा, कारण भाजपला नवे करायला आणि नव्याचे जुने करायला फारसा वेळ लागत नाही. माझं खोटं पटतंय? आदरणीय माधव भंडारी साहेबांना जाऊन विचारा, ते याबद्दल जास्त स्पष्ट आणि अधिकची माहिती तुम्हाला देऊ शकतात. पण बन साहेब, तुम्ही बोलणं सुरू केलं ना हे एका अर्थाने बरंच झालं. खरं तर तुमचे आभार मानले पाहिजे, कारण ज्या दिवसापासून तुम्ही बोलणं सुरू केलंय ना त्या दिवसापासून चित्रा वाघांपासून तर नरेश म्हस्केंपर्यंत भोंगा म्हणजे काय याची जाणीव तुम्ही त्यांच्यासकट संपूर्ण महाराष्ट्राला करून दिली, त्याबद्दल खरंच तुमचे मनापासून आभारच मानले पाहिजे. बरं, तर काल परवा तुम्ही म्हटलात की फडणवीस साहेबांच्या पाठीवर उद्धव साहेबांनी वार केला, परंतु फडणवीस साहेब फिनिक्स पक्षासारखे धुळीतनं त्यांनी झेप घेतली. पण साहेब, ओ अज्ञानत्व म्हणजे काय, ज्ञानाचा अभाव म्हणजे काय याचं तुम्ही जिवंत खरंच उदाहरणच आहात. पण साहेब, थोडा अभ्यास करा, थोडी माहिती घ्या. पण साहेब, अहो फिनिक्स पक्षासारखी फडणवीस साहेबांनी झेप घेतली हे सांगण्याआधी थोडा अभ्यास करा आणि बघा, इतिहासाच्या पानापानावर तुम्हाला सापडेल. बन साहेब, जेव्हा या राजकीय पटलावर भारतीय जनता पक्षाच्या पक्ष या नावाची जेव्हा धूळ होता होत होती ना, तेव्हा याच शिवसेना नावाच्या पक्षानं त्यांना झेप घेण्यासाठी पंखात बळ दिलं. दोनशे तीनशे दोन खासदार करण्यासाठी हीच शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी भक्कमपणे उभी राहिली आणि तेव्हा तुम्ही झेप घेऊ शकलात. त्याच शिवसेनेच्या पाठीत तुम्ही वार केला. हा इतिहास आत्ता काल परवाचा आहे.